मागच्या वर्षी गेलेल्या ऊसाला दुसऱ्या हप्त्याचा फरक 200 रुपये तसेच यावर्षी टनाला 3751 रुपये जाहीर केल्याशिवाय ऊसतोड चालू करायची नाही, यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने वारणा कारखान्याला निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष धनाजी पाटील, जिल्हा उपाध्यक्ष अजित पाटील, जिल्हा संपर्क प्रमुख अण्णा मगदूम, तालुका अध्यक्ष सुधीर मगदूम, जिल्हा सरचिटणीस संपत पवार यांच्यासह वारणा, कडोली परिसरातील आणि हातकणंगले तालुक्यातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.